देशाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतल्यानंतर भूषण गवई यांनी पहिलाच निकाल महाराष्ट्रातील एका जमीन प्रकरणात देत एक मोठा झटका दिलाय. 1998 मध्ये युती सरकारमध्ये महसूल मंत्री असलेले आणि आत्ताचे भाजप खासदार नारायण राणे यांनी पुण्यातील वन विभागाची 30 एकर जमीन एका व्यक्तीच्या नावावर करण्याचा निर्णय घेतला होता. सरन्यायाधीश गवई यांनी हा निर्णय रद्द केलाय. तसेच ही जमीन पुन्हा वन विभागाला देण्याचे आदेश दिले. वन विभागाची 1000 कोटींची जमीन बिल्डर, सरकारी बाबू आणि राजकारणी यांच्यामुळे कशी हडपली गेली, सरन्यायाधीशांनी या सर्वांना कसं फटकारले, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पुण्यातील कोंढवा येथील 32 एकर जमीन 1879 मध्ये आरक्षित वन जमीन म्हणून जाहीर केली होती. 1934 मध्ये केवळ 3 एकर जमिनीवरील आरक्षण हटवण्यात आलं. उरलेली 29 एकर जमीन अजूनही वन जमीनच होती. मात्र चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे ही जमीन होती. 1960 साली ही जमीन सरकारकडून कुष्ठरोग रुग्णालयासाठी संपादित करण्यात आली. त्यानंतर 1968 साली चव्हाण कुटुंबाला एका वर्षासाठी शेतीसाठी भाडेपट्ट्यानं जमीन देण्यात आली. मात्र ही जमीन विक्री, हस्तांतरण किंवा अन्य वापर करणार नाही ही अट होती. मात्र भाडेपट्ट्याचं कधीच नूतनीकरण झालं नाही. राणेंकडून केंद्राची परवानगी न घेताच परस्पर निर्णय. ही 30 एकर जागा आपली शेतजमीन असल्याचा दावा चव्हाण यांनी केला होता. हे प्रकरण तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांच्याकडे गेलं होतं. राणे यांनी केंद्रीय पर्यावरण विभागाची परवानगी न घेताच जमीन चव्हाण यांना देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं ही जमीन चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे गेली. जमिनीचा ताबा मिळताच चव्हाण यांनी ही जागा रिची रिच गृहनिर्माण सोसायटीला 2 कोटींना विकली. बाजारभावानुसार या जमिनीची किंमत तब्बल 1000 कोटी रुपये इतकी होती. पुण्यातील सिटी ग्रुपचे अनिरुद्ध देशपांडे, ऑक्सफोर्ड प्रॉपर्टीज आणि रहेजा बिल्डर्स यांनी एकत्र येऊन रिची रिच गृहनिर्माण सोसायटीची स्थापना केली. या जागेत 1500 flats, 3 club houses, shopping complex असा भव्य प्रोजेक्ट उभारण्यात येणार होता. अधिकाऱ्यांकडून तत्परता. विशेष म्हणजे काही दिवसात शासकीय अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवत ही जागा बिगर शेती असल्याचं प्रमाणपत्र दिलं होतं. तत्कालीन विभागीय आयुक्त राजीव अग्रवाल, जिल्हाधिकारी विजय माथनकर, उपवन संरक्षक अशोक खडसे यांनी ही जागा बिगर शेती असल्याचं प्रमाणपत्र दिलं, ज्यामुळे या जागेवर बांधकाम करण्याचा मार्ग मोकळा झाला. सजग चेतना मंचमुळे डाव उधळला कसा तो पाहूया. या निर्णयाला पुण्यातील सजग चेतना मंचने तीव्र विरोध दर्शवला. मंचाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. पुण्याच्या मध्यवर्ती भागातील वनजमीन बिल्डरला दिली गेल्यानं पुण्याच्या पर्यावरणावर त्याचा परिणाम होणार असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून मे 2002 मध्ये चौकशी सेंट्रल एम्प्लॉयड कमिटी स्थापन केली आणि ईडी एन राव यांनी पुण्यात येऊन पाहणी केली, तसेच कागदपत्रे जमा करून त्याचा रिपोर्ट सर्वोच्च न्यायालयाला सादर केला. या रिपोर्टमध्ये Narayan Rane यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली. या प्रकरणात केवळ वन विभागाचे उपवन संरक्षक अशोक खडसे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. या सर्व कारणांमुळे इथं बांधकाम झालं नाही, तर दुसरीकडे रिच रिच सोसायटीकडून ही जागा बिगर शेती असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यासाठी मुंबईतून पुरातत्व विभागाच्या कार्यालयातून पुरावे सादर केले, पण वन विभागाने पुराव्याबाबत संशय व्यक्त करत पुरातत्व विभागाला विचारणा केली. ब्रिटिशकालीन रेकॉर्डमध्ये छेडछाड. त्यावेळी पुरातत्व विभागाच्या रेकॉर्डमध्ये फेरफार केल्याचं आढळून आलं. या जमिनीबाबतचे जे ब्रिटिशकालीन रेकॉर्ड होतं त्या रेकॉर्डचं शेवटचं अर्ध पान कोरं आढळून आलं, तर अर्ध्या पानावर नव्यानं मजकूर छापल्याचं आढळून आलं. सर्वोच्च न्यायालयाची दिशाभूल करण्यासाठी हा बनाव रचण्यात आला होता. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात हे प्रकरण CID कडे सोपवण्यात आलं. हे सर्व वन विभागाकडून न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिलं. अखेर वन विभाग विरुद्ध रिच रिच सोसायटी यांच्या खटल्याचा निकाल देताना गवई यांनी ही जागा वन विभागाला परत देण्याचा निर्णय घेतलाय. ही संपूर्ण वाटप आणि विक्री पूर्णतः बेकायदेशीर होती. 2007 मध्ये दिलेली पर्यावरण मंजुरी रद्द करण्यात आली. राज्य महसूल विभाग, वन विभाग आणि अधिकाऱ्यांना जबाबदार ठरवलं गेलं. जमीन 3 महिन्यात वन विभागाकडे परत द्यावी असा आदेश देण्यात आलाय. लोकांच्या वडिलोपार्जित जमिनी सरकारी उपयोगासाठी अधिग्रहित केल्या, त्या जमिनी त्यांना परत देण्याच्या नावाखाली बिल्डर, राजकारणी आणि सरकारी अधिकारी यांची टोळी कसं काम करते हे पुण्यातील प्रकरण एक उदाहरण असल्याचं गवई यांनी निकालपत्रात म्हटलंय. तर संपूर्ण देशातील, राज्यातील आणि केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्य सचिवांनी त्यांच्या राज्यातील वन जमिनी हडप केल्या असतील तर त्याची पडताळणी करून अशा जमिनी सरकार जमा करायच्या आहेत, त्यासाठी 1 वर्षाची मुदत आहे असंही गवई यांनी आदेशात नमूद केलंय. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.